नमस्कार. nandurbar शहराचे सर्व नागरिकांना तसेच nandurbar जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन आहे. सध्या पोलीस बंदोबस्त आपल्या शहरामध्ये तैनात आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारची अफवा, गैरसमज पसरवणारे मेसेजेस, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, व्हिडिओजवर विश्वास कोणी ठेवू नये. अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी मेसेजेस फॉरवर्ड करू नये. आत्ताच nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये एक अ, असे घट प्रकरणामध्ये एका व्यक्तीविरुद्ध व त्याचे ग्रुपमधील सर्व जे मेसेज फॉरवर्ड केले त्यांच्याविरुद्ध अ, सध्या गुन्हा दाखल होण्याची अ, प्रक्रिया सुरू आहे. तर कोणीही जर अशा प्रकारची गैरसमज, अफवा पसरवणार तर त्यांच्याविरुद्धसुद्धा कडक कायदेशीर कारवाई होईल. आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची क्लॅरिफिकेशन, कुठल्याही प्रकारची अडीअडचण रात्री बेरात्री <clears throat> चोवीस तासामध्ये कधी <clears throat> आपल्याला असं वाटलं की पोलिसांच्या क्लॅ क्लॅरिफिकेशन हवं आहे, तर आपण नक्की डायल वन वन टूवर संपर्क करा आणि जे जबाबदार अधिकारी आहे, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, अ, अ, डिव्हिजनचे डी वाय एस पी किंवा आम्ही, आमच्याशी संपर्क करा. आणि कुठल्याही अशा प्रकारची अ, आपल्याला न्यूज किंवा काही इन्सिडेंटबाबत माहिती पडली तर त्याला ल- तत्काल पोलिसांना अवगत करा. आ, आम्हाला शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा, एवढीच अपेक्षा आहे. Thank you.